नमस्कार, माझं नाव आहे रामदास पांढरे, पुण्यामधून आहे. सांगायला खूप आनंद होतोय. चाळीसाव्या पर्वामध्ये एक अ, हमारे लाडले सीएमडी संदीपजी हजारी सर और राहुलजी बेरगळ सर या दोघांच्या माध्यमातून हा जो एक अ, नया प्रोजेक्ट, नया दम एक दिखाने के लिए एक कंसेप्ट के अंदर जुड़ा हूँ. बहुत अच्छा लगता है. ये जो एक राजा पंढरी का जो एक पर्व चौदह साल से मार्केट में चल रहे हैं और बहुत लोगों के लाइफ में, आज हजारों लोगों के लाइफ में जो उसने कभी सोचा नहीं था, वो उनका हर सपना ये सिस्टम के माध्यम से, ये राजा पंढरी के माध्यम से कंप्लीट होने जा रहे हैं. और बहुत लोगों के लाइफ में वो एक छोटे छोटे जो एक गरीब लोकांचं स्वप्न असतं की माझ्या घरासमोर एक टू व्हीलर असावी, फोर व्हीलर असावी. पण मला सांगायला आनंद वाटतोय की या राजा पंढरीच्या परिवाराच्या माध्यमातून आज प्रत्येक व्यक्तीला टू व्हीलरचं, फोर व्हीलरचं स्वप्न या सिस्टमच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. तसंच माझ्या टीममध्ये या चाळीसाव्या पर्वामध्ये नंबर एक परंतु विजेते अनेक या पर्वामध्ये, म्हणजे चाळीसाव्या पर्वामध्ये चार टू व्हीलर लागल्या आणि त्याच्यामध्ये तीन टू व्हीलर ह्या नांदेड टीम मध्ये लागल्या आणि एक टू व्हीलर गुलबर्गा नां गुलबर्गा कर्नाटक टीम मध्ये लागली. सांगायला मला आनंद वाटतोय या गोष्टीचा की आज ही सर्वसामान्य लोकांची स्वप्न आज या राजा पंढरीच्या परिवाराच्या माध्यमातून जर कंप्लीट होत असतील, तर मला गॅरंटी आहे की प्रत्येक व्यक्तीनं जर ठरवलं या सिस्टम मध्ये येण्यासाठी, एक आपल्याला पैसे भरले, त्यानंतर आपल्याला प्रोडक्ट बी मिळतंय आणि त्याच्याबरोबर आपल्याला ड्रॉचं कुपन बी मिळतंय. आणि जर आपण याच्या कुपनच्या माध्यमातून आपण जे आपल्याला कुठलंही बक्षीस जे लागेल त्याच्यामध्ये जर ठरवलं तर टू व्हीलर सुद्धा आपण मिळू शकतो, फोर व्हीलर सुद्धा मिळू शकतो. तर शंभर टक्के मी तुम्हाला सर्वांना हे सांगू इच्छितो, एक गोरगरिबाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा राजा पंढरीचा परिवार मार्केटमध्ये आहे. तर मी सर्वांना एकच विनंती करतो, रिक्वेस्ट करतो की प्रत्येकाने या परिवारामध्ये यावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत याचं प्रमोशन करावं, प्रचार करावा, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय हो राजा पंढरीचा, जय हो राजा पंढरीचा, जय हो राजा पंढरीचा.